नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर दुपारचे दीड वाजलेले आहेत. तर आजचा अंदाज आपण देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांना वाटत असेल की आज दिवसभरापासनं खूप ऊन तापत आहे, पाऊस येणार की नाही येणार. पण शेतकरी मित्रांनो, घाबरू नका, पाऊस येईल आणि थोड्याच वेळात पावसाला सुरुवात होताना आपणास दिसेल. तर हा जो पाऊस आहे तो अकोला जिल्ह्यातील दक्षिण भागामध्ये, मध्य भागामध्ये, पातूर वगैरे या भागामध्ये, बाळापूर वगैरे या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. बुलढाण्याच्या बऱ्याचशा भागामध्ये लवकरच पावसाला सुरुवात होईल. तिकडे संभाजीनगरमध्ये कन्नड वगैरे, चाळीसगावचा परिसर, तसेच सिल्लोडचा पश्चिम परिसर आणि आपला जो नगरचा भाग आहे या भागामध्ये पण पाथर्डी वगैरे या भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे मराठवाड्यामध्ये जर विचार केला तर परभणी जिल्ह्यातील सेलू वगैरे या भागामध्ये लवकरच पावसाला सुरुवात होईल. तर जसं जसा संध्याकाळकडे दिवस जाईल तसा तसा पावसाचं प्रमाण वाढत जाईल. आज नाशिक जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर मध्ये वैजापूर वगैरे, कन्नड वगैरे, तसेच बऱ्याचशा भागामध्ये आज जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळेल आणि विजांचा गडगडाट भरपूर राहील. तसेच नगर जिल्ह्यामध्ये जवळपास राहुरी वगैरे या भागामध्ये आणि बऱ्याचशा तालुक्यामध्ये आज पाऊस बघायला मिळेल. तसेच इकडे आपण जर विचार केला तर मुंबई, कोकण किनारपट्टी, सांगली, सातारा, कोल्हापूर, धाराशिव या भागामध्ये पण आज पावसाचं प्रमाण राहील. तर सध्या वातावरण जे आहे ते पश्चिमेकडनं उशिरा सुरुवात होईल आणि सध्या पूर्वेकडनं पश्चिमेकडे वारे वाहत आहेत आणि रात्री थोडं उलट बघायला मिळेल. रात्री पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारे वाहतील. तसंच जर हे जे प्रमाण आहे ते नाशिक, जळगाव, संभाजीनगर मार्गे बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात भरपूर पाऊस होईल आणि अमरावती, नागपूर, अकोला या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस बघायला मिळेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पण रात्रीला बहुत म्हणजे चांगला पाऊस असा बघायला मिळेल. तसेच आपला जो हे आहे वर्धा जिल्हा, या वर्धा जिल्ह्यामध्ये पण पाऊस बघायला मिळेल. तर राहिला प्रश्न पूर्व विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये अजूनही पावसाचं पुरेसं असं वातावरण तयार सध्या तरी दिसत नाही आहे. चंद्रपूर नगर ना चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भंडारा या भागामध्ये अजूनही पावसाचं वातावरण अनुकूल स्थिती अशी सध्या तरी दिसत नाही आहे. पण उद्यापासनं थोडं वातावरणात बदल आपणास दिसेल. धन्यवाद.